अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करा दशा, जीव माझा घाबरला दूर करा दशा.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा,
जीव माझा घाबरला दूर करा दशा,
जीव माझा घाबरला दूर करा दशा.
अनंत युगापासून गुरु तुम्ही हो थोर,
अनंत युगापासून गुरु मी हो थोर,
तुमच्या वाचून गती नाही माया बाजार,
तुमच्या वाचून गती नाही माया बाजार.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करा दशा, जीव माझा घाबरला दूर करा दशा.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, माझा घाबरला दूर करी दशा, जीव माझा घाबरला दूर करी दशा.
पदा मागे पद उतरिता आले कर्मभूमी,
पदा मागी पद उतरून आले कर्मभूमी,
या जीवाला कर्म लागले काय करू स्वामी,
या जीवाला कर्म लागले काय करू स्वामी.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करा दशा, जीव माझा घाबरला दूर करा दशा.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करी दशा, जीव माझा घाबरला दूर करी दशा.
काय करू काही सुचेना माया अनिवार,
काय करू काही सुचेना माया निवार.
आया जीवाची दशा आता कोण करील दूर.
या जीवाची दशा आता कोण करील दूर.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करा दशा, जीव माझा घाबरला दूर करा दशा.
अर्जी ऐका मग गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला पूर्ण दशा, जीव माझा घाबरला दूर करा दशा.
करा
आ दुःख माझे मला सोसना यावे धावता,
दुःख माझे मला सोसेना यावे धावत.
आ तुमच्या वाचून कोणी नाही तिन्ही लोकात,
तुमच्या वाचून कोणी नाही तिन्ही लोकात.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करा दशा, जीव माझा घाबरला दूर करा दशा.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करी दशा, जीव माझा घाबरला दूर करी दशा.
आ गोपाळगिरा गुरुचा भार चरणी ठेवी माथा,
गोपाळगीर दूर
बाळ चरणी
ठेवी माथा.
आ दया करुणी आशा माझी पुरवावी आता,
दया करुणी आशा माझी पुरवावी आता.
तारज ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्ज ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करा दशा, जीव माझा घाबरला दूर करा दशा.
अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, अर्जी ऐका गुरुदेवा परम पुरुषा, जीव माझा घाबरला दूर करा दशा, जीव माझा घाबरला दूर करी दशा.